शिंदे गटाचे एकही तुमच्यासोबत दिसत शिंदे गटाचे कोणी दिसत नाही पत्रकार परिषद.
हा? ही भारतीय जनता पार्टीची पत्रकार परिषद आहे. आता तुम्ही BULDHANA जळगाव जामोदवर येणार, मी Maharashtra चा अर्थसंकल्प.
नाही, पश्चिम विदर्भात सांगा.
अ?
पश्चिम विदर्भातही कुठलीही तरतूद नाही. नागपूर मेट्रो शिवाय कुठलीही विदर्भात
यार, Maharashtra चा बजेट मांडतोय, Maharashtra साठी काय केलं तुम्ही याचं?
डॉक्टर साहेब, नागपूरच्या मेट्रो शिवाय कुठलीही तरतूद नाही.
आता यामध्ये विदर्भ पहिलं बरं तुम्ही तुम्ही नाही नाही तुम्ही ऐकलं नसेल तर पहिलं वाक्य मी वापरलं होतं, विदर्भ मराठवाड्यात सिंचन प्रकल्प सहाशे कोटी रुपये. मग आता याच्यात विदर्भ नाही आहे का? असं कसं तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टीवर येणार आहे? हा? नदीजोड प्रकल्प ऐंशी हजार कोटीचा कुठे आहे? कुठे आहे नदीजोड प्रकल्प? फक्त विदर्भ.
आणि बिहार आणि आंध्र प्रदेशला
वीस हजार कोटी.
Maharashtra ला दोन
हे असे हे नाही चालत. एकदम आता मी तुम्हाला स्पष्ट जेव्हा सांगतोय की मी हे काही आकडे काढून सांगतोय, काही ठीक आहे ना, तर तुम्ही आता आकडाच पाहिजे तर मग मी तुम्हाला परफेक्ट आकडे देऊ शकतो.
ऐंशी हजार कोटीचं आहे.
पण आता मी बारा हजार दिला. काय मी
सात हजारच आहे,
Maharashtra ला
तुम्हाला एक एक यांचं प्रश्नाचं उत्तर देऊन जातो मी, यांचं प्रश्नाचं एक उत्तर देऊन जातो मी.
सात हजारच आहे.
तुम्ही म्हणताय की हा कर्ज आहे, बरोबर आहे, ऐंशी हजार कोटी कर्ज आहे. आपण मेट्रोवर पैसे दिले ते कर्जच आहे. काही केंद्र शासनाने आपण कर्ज काढले. तुम्ही जेव्हा तुमच्या स्टेटमध्ये, राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या मतदारसंघात, तुमच्या व्यापारात, तुमच्या घरात जोपर्यंत काही तयार करत नाही मालमत्ता,
नाही, त- सर, एक तरतूद वेगळी आहे.
असेट, एक मिनिट ऐकून घ्या ना आता, तुमचं तुमचं ऐकून ना तुम्ही, असेट जोपर्यंत तुम्ही तयार करत नाही तोपर्यंत तुम्हाला फायदा कसा होईल? आज मेट्रोमध्ये आपण जर पन्नास हजार कोटी आपण Maharashtra त लावले असतील तर आपल्याला पंधरा वर्षामध्ये पन्नास हजार कोटी आपले निघून पुढे नफा हा आपला चालू होऊन जातो. दुसरा विषय, समृद्धी महामार्गावर आपण पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये लावले. आज समृद्धीमधून आपण दहा वर्षातच आपले तीस पस्तीस चाळीस हजार कोटी निघून जात आहे. आपण आता कोणताही सिंचनाचा प्रकल्प, आता जिगाव प्रकल्पाचं उदाहरण घ्या, आपण जिगाव प्रकल्पामध्ये वीस हजार कोटी आपण तरतूद केली, वीस हजार कोटीमध्ये आपला प्रकल्प पूर्ण केला. तर आता वीस हजार कोटी गेले का आपले? नाही. तर ज्या पाणी वापर संस्था असतात, ज्या वर्षानुवर्ष ते पाणी वापरतील, त्यांच्याकडून आपलं रिकव्हरी चालू होऊन जाते. म्हणून तुम्ही जेवढे मोठे असेट चालू कराल तेवढं तुमचं राज्य हे आर्थिक सुबत्तेकडे किंवा आर्थिक वाढकडे जात असतं. सरळ गणित आहे त्यातलं, बाकी काही नाही. आता तुम्ही BULDHANA जळगाव जामोदवर येणार, मी Maharashtra चा अर्थसंकल्प.
नाही नाही नाही, पश्चिम विदर्भात सांगा.
अ?
पश्चिम विदर्भातही कुठलीही तरतूद नाही. नागपूर मेट्रोशिवाय कुठलीही विदर्भात तरतूद नाही आहे.
Maharashtra चा बजेट मांडतोय, Maharashtra साठी काय केलं तुम्ही याच्यात?
डॉक्टर साहेब, नागपूर नागपूरच्या मेट्रोशिवाय कुठलीही तरतूद नाही आहे.
आता यामध्ये विदर्भ पहिलं, बरं तुम्ही तुम्ही नाही नाही तुम्ही ऐकलं नसेल तर पहिलं वाक्य मी वापरलं होतं विदर्भ त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये खटाखट एक लाख रुपये जाहीर केले.
ते आम्ही केले नाही.
लागणार आहे सात लाखात माहिती आहे.
कोणता असा विषय आहे आणि
जीएसटी केंद्राला भरलेला आहे एका वर्षात आणि त्या बदल्यात Maharashtra ला किती मिळाले? फक्त सात कोटी, हे सात हजार कोटी. तुम्ही म्हणता बारा हजार कोटी भेटले.
नाही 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 तुमचं एक मला तुम्ही एवढं फक्त मी आता प्रामाणिक सांगतो, तुम्ही माझ्यापेक्षा कदाचित तुम्ही चांगला प्रकार अभ्यास केलेला असेल, माझं ज्ञान कमी असेल, पण तुम्हाला दोन लाख पाच हजार कोटी हा जी एस टी Maharashtra तून गेला आणि आपल्याला फक्त सात हजार कोटी मिळाले. मला एक वेळेस याचं जर फक्त पुरावे देऊन टाकलं तुम्ही तुम्ही तुम्हाला समजेल की माझं ज्ञान कच्चं आहे.
बरं, या अर्थ अर्थसंकल्पात साहेब.
काही नाही राव, जीएसटी हा वेगळा विषय आहे, हे सात हजार कोटी हे वेगळा विषय आहे.
अरे असं शेवटी केंद्राला पैसा.
जीएसटी नाही नाही मला मला एका स्टेट याच्यात हा सात हजार कोटी जीएसटीचे नाही आहेत, हे बजेटमधले आहेत. आणि जीएसटी हा विषय असा आहे की तो state wise G S T, C G S T आणि जीएसटी दोन स्टेट, सी जीएसटी आपोआपच स्टेटकडे जमा होत असतो आणि केंद्राकडे जो जमा होतो त्याचं प्रमाण ठरलेलं प्रत्येक स्टेटचं पॉप्युलेशननुसार आणि त्यांच्या भौगोलिकतेनुसार स्टेटचं प्रमाण ठरलेलं, तो त्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी जमा होत असतो. त्यामुळे किती गेला आणि किती आला याचा हा सात हजार कोटीशी काही संबंध नाही, अर्थसंकल्प तरतूद आहे.
त्याला काहीच न मिळाल्याची ही पहिली घटना आहे. ही मुख्यमंत्र्याची नामुष्की आहे आणि देवेंद्र फडणवीस निधी खेचून आणता आला नाही. काय म्हणाल त्याबद्दल?
मी सांगतो की त्यांनी अर्थसंकल्प स्वतःच सांगितलं, आम्हाला अर्थसंकल्पाचा ढ सुद्धा कळत नाही. त्या लोकांची तुम्ही आम्ही अपेक्षा काय करायची? मी आकडेसहित तुम्हाला आता वाचून दाखवले. आता हे तर फक्त प्राथमिक आकडे आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटवर तरतुदी असतात. त्यांना ढोकळ मारा, त्या दिवशी भाषण ऐकलं आणि त्याच्यात Maharashtra चं नाव नसेल आलं तर Maharashtra त काहीच दिलं नाही. पण Maharashtra च्या तरतुदी हा ऑलरेडी आहे, मी तुमच्यासमोर सगळ्या वाचून दाखवल्या आहेत. त्याच्यात लागलं तर त्याच्या प्रती तुम्हाला देऊन टाकतो. Maharashtra त सध्याच्या ज्या तरतुदी आहेत. हे बघा, आज हे जर आपण आपण ढोबळमानानं जर पाहिलं ना, ढोबळमानानं जर पाहिला Maharashtra मध्ये तर नागरीकरण हे पंचावन्न टक्के झालं.
म्हणजे अमरावती किंवा अमरावती रिजन आहे की नाही, विदर्भ आहे की नाही?
म्हणजे देशातलं सगळ्यात जास्त नागरीकरण स्टेट वाईज जर पाहिलं तर Maharashtra त.
Maharashtra चा आत्मा ग्रामीण भागात वसतो असं सांगतो सर.
आता तुम्ही तुम्ही बोलूही नाही देणार पुढचं वाक्य.
नाही नाही, सॉरी.
सगळ्यात जास्त स्टेट वाईज जर नागरीकरण पाहिलं तर Maharashtra चं झपाट्यानं वाढलेलं आहे. ग्रामीण भागातलं पॉप्युलेशन किंवा हे कमी झाले आणि नागरी भागात जास्त आहे. त्यामुळे नागरी भागातल्या लोकांना सुविधा देणं हे क्रमप्राप्त आहे. परंतु तुम्ही हे Maharashtra ची ज्या काही छोट्याफार तरतूद काही सांगितल्या नाही, त्यातली पहिलीच तरतूद जर आपण पाहिली तर विदर्भ मराठवाड्यासाठी सिंचन प्रकल्पांना सहाशे कोटी रुपये ही पहिलीच तरतूद आहे. तर ग्रामीण भागातच सिंचन तर शेवटी ग्रामीण भागातच होणार आहे, त्यामुळे असं नाही आहे. तुम्ही अजून पी एम जी एस वायचे जर बघितलं, पंतप्रधान रस्ते हे ग्रामीण भागातच होणार आहे. त्यातली मो चौथी फेज जी आता पी एम जी एस वायची आली ती ग्रामीण भागातच होणार आहे. तुम्ही आपली नळ योजना जी आहे, जलजीवन मिशन, ते ग्रामीण भागातच राबवलं आपण आणि कोट्यावधी रुपयाचे ग्रामीण भागामध्ये काम झाले. घरकुलं चार तीन लाख कोटी, तीन कोटी घरकुल बांधायचा आपण आता पुन्हा संकल्प केला. त्यातले एक लाख शहरी भागात, दोन लाख आपण ग्रामीण भागातच बांधतोय. म्हणजे असं नाही आहे ग्रामीण आणि शहरी असा भाग होत नाही, परंतु त्या शहराची गरज. आता शेवटी माझी मुलं म्हटलं तर शहरामध्ये जातात राहायला, त्यामुळे त्या मला जरी ग्रामीण भागात सुविधा पाहिजे त्यांना शहरातही पाहिजे. त्यामुळे दोन्हीकडचा बॅलन्स ठेवून आता सांभाळावं लागतं. त्यामुळे ग्रामीण भागापेक्षा नागरी भाग वाढल्यामुळे निश्चितपणे त्यावर आपला जबाब देणं आपल्याला त्याच्याकडे बघावं.
तुमची राज्यात
निर्भर भारत बनायला पाहिजे, Maharashtra बनायला पाहिजे. हे असताना Maharashtra सरकार ज्या योजना आणून राहिलं, लाडकी बहीण, म्हणजे लाडकी भाऊ, कुठंतरी परावलंबित्व नजर मारलं आणि त्या टीका होऊ राहिली.
हे परावलंबी तुम्ही एक बघा, याच्या मागचं अर्थकारण हे अतिशय सुस्पष्ट अर्थकारण. तुम्ही शेहेचाळीस हजार कोटी रुपये आपण लाडली बहीणवर जर खर्च करत आहे वर्षाचे, एक बघा की हा शेहेचाळीस हजार कोटी रुपये पैसे जाणार कुठे नाही, हा महिलांच्या खात्यामध्ये जाणार. त्या कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे? ज्या सर्वसामान्य अडीच कोटी महिला ज्या आहेत, ज्या सर्वसामान्य आहेत, काही श्रीमंत महिला नाही की ज्या आपल्या ऑनलाईन खरेदी करतील, मोठमोठ्या मॉलमध्ये खरेदी जाऊन करतील, की इकॉनॉमी काही सीमित ठिकाणी कॉन्सोलेट होईल अशा महिला नाही आहेत. ह्या अडीच कोटी महिला ज्या आहेत ह्या ग्रामीण भागाच्या आदिवासी वाड्या वस्ती, दलित वस्तीपासून, अल्पसंख्याक वस्तीपासून तर शहरापर्यंत छोट्या छोट्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिला आहेत. आणि म्हणून यावर या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जर गेले तर जे छोटे छोटे दुकानदार आहेत, जे छोटे छोटे आपले व्यवसाय चालवतात, याची इकॉनॉमी बूस्ट होणार आहे. म्हणजे रेगडीवाले असेल, हे असेल, छोटे छोटे किराणावाले, छोटे छोटे दुकानदार असेल, पूर्ण देशभरची जी चेन आहे छोट्या दुकानदारांची ती याच्यामध्ये बूस्टअप होणार. शेवटी हा पैसा कुठे जाणार आहे? मार्केटमध्येच येणार आहे. शेहेचाळीस हजार कोटी रुपये जर मार्केटमध्ये आले आणि तो मार्केटमध्ये मोठ्या मॉलमध्ये किंवा ऑनलाईन जाणार नाही, तर तो छोट्या छोट्या दुकानदाराकडे जाईल. आपल्या बुलढाणा शहरात जर म्हटलं तर छोटे दुकानदार हजारो नाही, या लोकांकडे हा पैसा गेला तर त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि त्यांची आर्थिक सुबत्ता वाढेल. हे त्यामागचं अर्थकारण.
तर BULDHANA तर शेतीमध्ये किंवा इतर कामासाठी मजूर भेटत नाही, ते म्हणजे बाहेरून परराज्यातून आणावं लागतात. तर या योजनेनं मजूरच भेटणार नाही.
आणि म्हणून आपण शेतीमध्ये त्यांचे नाही नाही यांच्या एका प्रश्न त्याच्यावर देतो मी तुम्हाला, असं काही नाही त्यांच्यावर.
आज प्रत्येक गोष्ट काय झाली आहे की धान्य फुकट.
त्यामुळे शेती व्यवसाय आणि शेतीशी निगडीत ज्याही आस्थापना आहे त्याच्यावर तीन लाख कोटीची तरतूद का केली?
कारण आपण जेव्हा आपला देश सोडून जेव्हा विकसित देशात जातो, आपल्याला विकसित भारत बनवायचा आहे, आपल्याला आर्थिक महासत्ता बनवायचा आहे. त्यामुळे विकसित भारत म्हणजे आर्थिक महासत्ता जर देशात आपल्या जगात पहिल्या नंबरवर जायचं असेल तर आपण पारंपरिक मजुरांच्याच फक्त मजुरांच्या भरोशावर शेती होऊ शकत नाही. आणि म्हणून शेतीला ज्याप्रमाणे जगामध्ये विकसित देश आधुनिकतेची जोड देऊन, यंत्रांची जोड देऊन, यंत्रसामुग्री साधनांची जोड देऊन एक चांगल्या प्रकारची कमी मजुरी, कमी मजूर वापरून यांत्रिकीकरण मोठ्या प्रमाणात करून शेती ज्या पद्धतीनं चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल त्या दृष्टिकोनातून यंत्र आणि त्या पद्धतीच्या शेतीसाठी लागणारे अवजारं याच्यावरच आपण याच्यामध्ये भर दिला, जेणेकरून भविष्यात आपल्याला एक वर्षात त्याचे इम्पॅक्ट किंवा एक वर्षात त्याचे रिझल्ट दिसणार नाही, परंतु कालांतराने आपल्याला त्यावर जावंच लागणार आहे, कारण मजूर कमी होणार आहे. शेवटी प्रत्येकाची आशा.
तीनों बता रहा हूँ.
मी तुम्हाला पहिले सांगितलं की सात समजा ठीक आहे, त्यांना पंधरा मिळाले, वीस मिळाले, आपल्याला दहा मिळाले, पण मी तुम्हाला काय सांगितलं की ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आपला जर हा सिंचन प्रकल्प हा जर आपला राज्यपालाने मंजूर केला, त्याला कोलॅटरल गॅरंटी जर केंद्र शासन देण्यात देत आहे ऐंशी हजार कोटीला एका प्रकल्पावर,
नाही डॉक्टर साहेब, आपण जे एकीकडे म्हणता, नाही, शेवटी ते लोन झालं ना साहेब, शेवटी ते Maharashtra वर असलेलं लोन झालं.
कोणताही असेल देतो ना सर तुम्हाला,
अर्थसंकल्पामध्ये Maharashtra च्या विकासाचा अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद नाही, ही लोन आहे. आणि दुसरी गोष्ट, Maharashtra च्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जे म्हणताय की मेट्रोचे प्रकल्प आहे किंवा नागपूर म्हणजे मेट्रो नाही आहे, हां, आपल्या इथल्या जालना, शेगाव किंवा खामगाव या रोडवरही सुद्धा अजूनही रेल्वे मार्गावरही तरतूद नाही केली.
सांगतो तुम्हाला सगळे उत्तर देऊन झाल्यानंतर मी तुम्ही एक एका वेळेस एक विषय विचारा. तुम्ही आता हे एकदम खामगाव जालना घेऊ नका, तुम्ही विचारलं तरतूद विचारलं, त्यामध्ये मी दोन तुमचे दोन वेगळे वेगळे प्रश्न आहेत, एक तर बोगस लाभ आणि मोफतचे लाभ, हे दोन विषय आहेत.
आम्हाला फक्त एवढं उत्तर अपेक्षित आहे, किती मिळालं?
हे बघा, शेवटी देश असो का राज्य असो, this is a welfare state. Road ट्रॅफिकपेक्षा रेल्वेवर जर आपण जास्त भर दिला तर माल वाहतूक आणि प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणात चांगली सुरळीत होऊ शकते. आणि सगळेच करून विषय करून दोन हजार सत्तेचाळीसचा रोडमॅप यासाठी केलेला आहे तयार की या वर्षी या पद्धती विशेष करून दरवर्षी त्यामध्ये सुधारणा करून आर्थिक महासत्ता दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला देश झाला पाहिजे. आणि एकाच वर्षी सगळ्या काहीतरी मोठ्या घोषणा केल्यापेक्षा एक सुरळीतपणे प्रत्येक वर्षी एक एक सेक्टर, दोन दोन चार चार सेक्टरला पुढे नेऊन हा देश औद्योगिकरणामध्ये, महिलांच्या बाबतीत, युवकांना रोजगार देण्याच्या बाबतीत, या सर्व बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झाला पाहिजे, आत्मनिर्भर झाला पाहिजे. या पद्धतीने अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली आहे. आणि पहिला पहिल्या वेळेस असं असेल की स्वातंत्र्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वात असलेल्या शासनामध्ये संरक्षण खात्यामध्ये हा देश पहिल्या वेळेस आत्मनिर्भर बनण्याकडे आता आगेकूच करतोय. कारण दोन हजार चौदा पूर्वी आपल्या देशात कोणतेही शस्त्रास्त्र किंवा त्या पद्धतीनं जे संरक्षणासाठी लागतं ते बनत नव्हतं. पण विविध प्रकारे आज आपण हेलिकॉप्टर पर्यंत आपण आज विक्री करायला लागलेला आहे आणि भविष्यामध्ये आपली गरज जी आहे शस्त्रास्त्रांची ती आपल्याच देशात व्हावी, भागवावी या दृष्टिकोनातून सुद्धा मोठी तरतूद संरक्षण विभागामध्ये सुद्धा केलेली आहे. आपण पाहतोय की अमेरिका, रशिया सारखे देश हे शस्त्रास्त्रांच्या व्यापारामधून आज महासत्ता बनलेले आहेत.
अर्थसंकल्पात मोठ्या प्रमाणात पैसा देण्यात आलाय, म्हणून काँग्रेस असा आरोप करते की एक खुर्ची बचाव अर्थसंकल्प आहे, कारण जर यांना नाखुश केलं तर हे दोघे राज्याचे नेते ते त्यांचा पाठिंबा काढून घेतील आणि खुर्ची पडते, म्हणून खुर्ची बचाव हा
तर विरोधकांकडे एक सांगू का, आता पाच वर्ष हेच काम आहे, त्यांना दुसरं आता काम राहिलेलं नाही पाच वर्षापर्यंत. पाच वर्षानंतर बघू जनता काय निर्णय देते, पण पाच वर्ष हेच काम आहे. आणि आंध्र असेल किंवा बिहार असेल, हे तर आपलेच राज्य आहेत ना, देशातलेच राज्य आहे, देशाबाहेरचे राज्य नाही. त्यामुळे त्यांच्या आकांक्षा जर मागच्या काळात पूर्ण असतील तर त्यांना असं वाटतं की मोदी साहेबांच्या या शासनामध्ये होऊ शकते, त्याने मागितलं तर दिल्यास अयोग्य काय? आणि तरीही Maharashtra ला त्यांचा हिस्सा मिळाला ना असं नाहीये. Maharashtra त्या बरोबरीत उलट त्यापेक्षा जास्त आपल्याला निधी मिळालेला आहे.
किती मिळालेला आहे Maharashtra ला निधी?
आकडा त्यांना
Maharashtra ला निधी किती मिळालेला आहे?
मी आता वाचून दाखवले तुम्हाला, सगळ्या हेडवाईज वाचून दाखवले, त्याचं कॅल्क्युलेशन
पण एकूण एकूण आकडा आपण म्हणताय त्यापेक्षा जास्त मिळालेला आहे, त्यांना किती मिळाला, Maharashtra ला किती?
नाही नाही मी आता तुम्हाला सगळ्या आता लिमिटेड यातले तुम्हाला ठळक मध्ये आकडे मी वाचून दाखवले, याची टोटल करून मी सांगतो तुम्हाला.
बिहारला पंचवीस हजार कोटी मिळाला, बिहारला पंचवीस हजार कोटी मिळाला, आंध्राला पंधरा हजार कोटी.
मग आता हेच आकडे वाचले दहा हजार कोटीच्या वर.
आणि Maharashtra ला सात हजार, Maharashtra ला सात हजार. ना एक मिनिट बोलायला द्या.
मी तुम्हाला पहिले सांगितलं की सात समजा ठीक आहे, त्यांना पंधरा मिळाले, वीस मिळाले, आपल्याला दहा मिळाले. पण मी तुम्हाला काय सांगितलं की ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आपला जर हा सिंचन प्रकल्प हा जर आपला राज्यपालाने मंजूर केला, त्याला कोलॅटरल गॅरंटी जर केंद्र शासन देण्यात देत आहे ऐंशी हजार कोटीला एका प्रकल्पावर,
नाही डॉक्टर साहेब, आपण जे एकीकडे म्हणता शेवटी ते लोन झालं ना साहेब, शेवटी ते Maharashtra वर असलेलं लोन झालं.
हो कोणताही असेट त्याच्यावर सांगतो मी,
अर्थसंकल्पामध्ये Maharashtra च्या विकासाचा अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद नाही, ही लोन आहे. आणि दुसरी गोष्ट, Maharashtra च्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जे म्हणताय की मेट्रोचे प्रकल्प आहे किंवा नागपूर म्हणजे मेट्रो नाही आहे,
सांगतो ते हा सांगतो तुम्हाला सगळं उत्तर देऊन जाणार.
आपल्या इथल्या जालना, शेगाव किंवा खामगाव या रोडवरही सुद्धा अजूनही रेल्वे मार्गावर तरतूद नाही केली.
नाही, तुम्ही एक एका वेळेस एक विषय विचारा. तुम्ही आता हे एकदम खामगाव जालनावर नव्हता, तुम्ही विचारलं तरतूद विचारलं, तुम्ही
आम्हाला फक्त एवढं उत्तर एकरी किती मिळाला Maharashtra ला?
Maharashtra चा आकडा पाहिजे
तरतूद विचारलं बारा हजार कोटी, चला
आणि बिहार आणि आंध्र प्रदेश.
वीस हजार कोटी.
Maharashtra ला दोन
हे असे हे नाही चालत एकदम. आता मी तुम्हाला स्पष्ट जेव्हा सांगतोय की मी हे काही आकडे काढून आणले, काही ठीक आहे ना, पण तुम्ही आता आकडाच पाहिजे तर मग मी तुम्हाला परफेक्ट आकडे देऊ शकतो. पण आता मी बारा हजार दिला काय मी तुम्हाला काय नाही नाही एक एक यांचा प्रश्नाचं उत्तर देऊन जातो, यांचं प्रश्नाचं एक उत्तर देऊन जातो.
Maharashtra ला
तुम्ही म्हणताय की हा कर्ज आहे, बरोबर आहे, ऐंशी हजार कोटी कर्ज आहे. आपण मेट्रोवर पैसे दिले ते कर्जच आहे. काही केंद्र शासनाने आपण कर्ज काढले. तुम्ही जेव्हा तुमच्या स्टेटमध्ये, राज्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या मतदारसंघात, तुमच्या व्यापारात, तुमच्या घरात जोपर्यंत काही तयार करत नाही मालमत्ता, असेट, एक मिनिट ऐकून घ्या ना आता, तुमचं तुमचं ऐकून घ्या.
तरतूद वेगळी आहे.
असेट जोपर्यंत तुम्ही तयार करत नाही तोपर्यंत तुम्हाला फायदा कसा होईल? आज मेट्रोमध्ये आपण जर पन्नास हजार कोटी आपण Maharashtra त लावले असतील तर आपल्याला पंधरा वर्षामध्ये पन्नास हजार कोटी आपले निघून पुढे नफा हा आपला चालू होऊन जातो. दुसरा विषय, समृद्धी महामार्गावर आपण पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये लावले. आज समृद्धीमधून आपण दहा वर्षात आपले पस्तीस चाळीस हजार कोटी निघून जात आहेत. आपण आता कोणताही सिंचनाचा प्रकल्प, आता जिगाव प्रकल्पाचं उदाहरण घ्या, आपण जिगाव प्रकल्पामध्ये वीस हजार कोटी आपण तरतूद केली किंवा वीस हजार कोटीमध्ये आपण प्रकल्प पूर्ण केला, तर आता वीस हजार कोटी गेले का आपले? नाही. तर ज्या पाणी वापर संस्था असतात, ज्या वर्षानुवर्ष ते पाणी वापरतील, त्यांच्याकडून आपलं रिकव्हरी चालू होऊन जाते. म्हणून तुम्ही जेवढे मोठे असेट चालू कराल तेवढं तुमचं राज्य हे आर्थिक सुबत्तेकडे किंवा आर्थिक वाढकडे जात असतं. सरळ गणित आहे त्यातलं, बाकी काही नाही.
Maharashtra.
दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर झाला आणि दोन हजार चौदा मध्ये माननीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले आणि लोकांच्या आशीर्वादाने समर्थनानं यावेळेस सुद्धा तिसऱ्या वेळेस मोदीजी हे पंतप्रधान झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या तिसऱ्या टर्ममधला हा पहिला अर्थसंकल्प आणि त्या पद्धतीनं या निवडणुकांमध्ये आणि त्यापूर्वी मोदीजींनी जो संकल्प दिला होता की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये देश जो आहे तो एक नंबरवर विकसित देश असेल, ही अर्थसंकल्प आपलं इकॉनॉमी जी आहे हे जगामध्ये एक नंबरवर इकॉनॉमी असेल, या पद्धतीनं जो आपण पुढचा रोडमॅप त्यांनी तयार केलेला आहे त्या रोडमॅपला अनुसरूनच हा अर्थसंकल्प जो आहे तो हा या वर्षीचा पहिला अर्थसंकल्प या टर्ममधला त्यांनी सादर केले. त्यांनी माननीय निर्मलाजी सीतारामन यांच्या माध्यमातून सादर केलेला आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये भविष्यातील दोन हजार सत्तेचाळीसचा देश कसा असावा याचा वेध घेऊनच विविध क्षेत्रामध्ये एक भरीव तरतूद आणि कोणतं क्षेत्र आपण पुढे नेलं पाहिजे जेणेकरून आपला देश आर्थिक महासत्ता होईल या एका विचारानं या अर्थसंकल्प वेगवेगळ्या सेक्टरमध्ये तरतुदी केलेल्या आहेत. मागचा अर्थसंकल्प हा चौवेचाळीस लाख कोटींचा होता, हा अठ्ठेचाळीस लाख कोटींचा आहे. पण त्यामध्ये प्राधान्य जे आहे ते युवा, महिला, शेतकरी यांना प्राधान्य देऊन हा अर्थसंकल्प, मध्यम वर्ग यांना प्राधान्य देऊन हा अर्थसंकल्प सादर केला, जेणेकरून या क्षेत्रामध्ये मग रोजगाराच्या संधी आपल्याला कशा जास्त उपलब्ध होतील त्यासाठी जवळपास दोन अडीच लाख कोटी रुपये हे रोजगाराच्या संधीसाठी. आता नोकरी म्हटलं तर फक्त शासकीय नोकरी आपल्या डोळ्यासमोर येते, पण रोजगार निर्मिती करत असताना विविध सेक्टरमध्ये, विविध विभागांमध्ये हे रोजगाराचं प्रमाण वाढत असतं आणि म्हणून मोठी तरतूद आणि त्यामध्ये कौशल्य विकास असेल, विविध प्रकारचे सेक्टर्स असेल, या विविध माध्यमातून रोजगाराच्या स्टार्टअप असेल आणि मुद्रा लोन असेल, मुद्रा लोनची जी आहे दहाची वीस लाख करण्याची हे केली आणि ज्या व्यावसायिकांनी मुद्रा लोन मागच्या वेळेस घेतलं असेल त्यांनी जर व्यवस्थित परतफेड केली त्यांना वीस लाख हे बिनव्याजी आणि बिन तारणचं हे मुद्रा लोन आता दिलं जाणार आहे, जेणेकरून तो रोजगार निर्मिती करेल व रोजगार सुद्धा देईल. आणि अशा प्रकारे टार्गेट आहे की या पाच वर्षामध्ये चार कोटी बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी विविध प्रकारचं नियोजन आणि त्यासाठी मोठी तरतूद हे युवांसाठी ठेवलेली आहे. आणि त्यामध्ये मग स्टायपेंडचा विषय, बरेचसे विषय आपण यापूर्वी अर्थसंकल्प आपण सगळे पत्रकार बंधू आहेत त्यामुळे आपण सगळ्यांनी ऐकले असेल, वाचलेली असेल की स्टायपेंड असेल, ज्यांना पहिल्या वेळेस जो नोकरीवर जातोय किंवा रोजगाराच्या याच्यावर जातोय त्याला एक महिन्याचं स्टायपेंड हे जे केंद्र सरकार देणार. आणि म्हणून युवा केंद्रीय.